तालुका कृषी अधिकारी अधिकारी कार्यालय जळकोट तसेच आत्मा विभाग जळकोट यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानाअंतर्गत नैसर्गिक शेती शेती शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम व मांजरा कृषी विज्ञान केंद्र लातूर, अन्सरवाडा व तसेच चेहरा फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या वतीने राष्ट्रीय तेल इंडिया अभियानाअंतर्गत शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आहेत त्यांना कशा पद्धतीने सहकार्य या कृषी विभागाकडून केलं पाहिजे, त्या ज्या ठिकाणी त्यांनी मनोगत व्यक्त केलं त्यांचेही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच माननीय श्री बालाजी ताकवडे साहेब, जळकोट पंचायत समिती सभापती यांचे या ठिकाणी मी संयोजकांच्या वतीने आभार व्यक्त करतो. माननीय एस आर पाटील साहेब, आपले अत्यंत कार्यकुशल, तत्पर व सदैव शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करणारे आपले तालुका कृषी अधिकारी या ठिकाणी एस आर पाटील यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. शेतकऱ्यांच्या हिताचा आहे हा अत्यंत चांगल्या प्रकारे राबवला, त्याबद्दल मी शेतकऱ्यांच्या वतीनं जळकोट कृषी कार्यालय यांचे व आत्मा विभाग यांचे विशेष आभार या ठिकाणी आपल्या वतीने मानतो. आभार व्यक्त करण्याची जबाबदारी माझ्यावर असताना मी शेतकरी म्हणून या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. त्या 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 हेतूने उपस्थित मान्यवरांना मला काही माझ्या अपेक्षा आहेत. एक शेतकरी कुटुंबातील मुलगा म्हणून, एक सामान्य कुटुंबातील मुलगा म्हणून मला आपल्याकडे काही मागणी टाकायची आहे. साहेब, शेतकरी हा अत्यंत अडचणीत सापडलेला एक प्राणी आहे, समाज समाजातील प्राणी आहे. जर आपण या ठिकाणी याच्याकडे विशेष लक्ष दिलं, जसे की पीक विमा संदर्भात जळकोट तालुक्याला गेले दोन चार वर्ष झालं डावललं जात आहे, त्यामध्ये कुठेतरी कृषी विभागाने विशेष लक्ष घालून हा पीक विमा कसा मिळवला जाईल, कारण आपला जळकोट तालुका हा डोंगरी तालुका म्हणून ओळखला जातो आणि वंचित आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळात शेतकऱ्यांना विमा कसा मिळेल, अतिवृष्टीची नुकसान भरपाई कशी मिळेल याकडे आपण विशेष लक्ष द्यावं. कारण या ठिकाणी पीक विमा भरपूर प्रमाणामध्ये आमच्याकडे पीक विम्याची रक्कम घेतात व त्याचा मोबदला देण्यासाठी आम्हाला दुर्लक्ष करतात. हे आमच्यावर होणारा अन्याय आपण दूर करावा अशी या ठिकाणी मागणी करतो. आणि या ठिकाणी उपस्थित महिला भगिनींना आपण मोठ्या प्रमाणात बोलवतात, यांच्या माध्यमातून नैसर्गिक शेती व्हावी अशी आपली इच्छा जर असेल तर यांना आर्थिक सक्षम करावे लागेल, त्यांना आपण त्यांना मार्गदर्शन करावे लागेल. वेळोवेळी अशा प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला घ्यावे लागतील. आणि.